हाय, मी आज छान अशी शेपूची भाजी बनवते आणि शेपूची भाजी इथे मी स्वच्छ धुवून घेतली. तर आता ती शेपूची भाजी मी कापून घेते. कसं आहे, माझ्या आईला आणि मला शेपूची भाजी खूप आवडते. मग आता उन्हाळा लागलाय आणि सुकी शेपूची भाजी संध्याकाळी गरम गरम खायला छान लागते. बाकी कोणालाही shepu आवडत नाही. मोठ्या आईला पण फारशी shepu आवडत नाही, कारण तिला शेपूची भाजी खाल्ल्याने ढेकर येतात जरा. मग आता मी ही भाजी कापून घेते. भाजी थोडीच आहे, भाजी अशी बारीक कापून घेते मी. अनेकांना या भाजीने ढेकर येतात, पण मला काही ढेकर येत नाही. खूप आवडते शेपूची भाजी सुकी खायला. म्हणजे आमच्या घरात जवळपास सर्वांनाच ही शेपूची भाजी आवडायची. फक्त माझे वडील आणि मोठी बाई शेपूची भाजी खात नाहीत, त्यांना आवडत नाही, त्यांना या भाजीने ढेकर येतात जरा. आणि शेपूची भाजी करायला फार काही वेळ लागत नाही. खलबत्त्यामध्ये शेंगदाणे पण बारीक करून ठेवलेत. आता ही भाजी दोन मिनिटात शिजायला घालणार आणि मग कमी गॅसवरती शिजणार. ही छोटीशी एक जुडी शेपूची भाजी होती. तर आता माझी शेपूची भाजी सर्व ही कापून झालेली आहे. इथे मी लसूण आणि हिरवी मिरची कापून ठेवली. आता गॅसवर तेल तापत ठेवलंय कढईमध्ये, त्यामध्ये थोडेसे जिरे टाकते भाजीला. हिरवी मिरची टाकली आहे, आता लसूण टाकून देते. मिरची परतली, आता त्यामध्ये ही भाजी टाकते. थोडंसं पाणी टाकले भाजी शिजायला. यावर झाकण ठेवते, गॅस कमी केला आहे. आता एकदा भाजीवरचं झाकण काढून बघते आणि भाजी थोडीशी हलवून देते. हे बघा, ही गावठी भाजी असल्यामुळे एकदम हिरवी हिरवी दिसतीये आणि भाजी अशी शिजलेली मस्त. आता यामध्ये शेंगदाणे ठेचून घेतले थोडेसे, ते टाकून देते, हलवून घेते.
चवीपुरतं मीठ टाकले भाजीमध्ये. तर हे सर्व असं मिक्स करून देते. त्यावर परत एकदा पाच मिनिट झाकण ठेवते. मी हे झाकण काढते आणि हे बघा भाजी पण छान शिजली आहे. जर अशी ओली ओलीच आहे, छान शिजली भाजी आणि भाजीचा वासही अगदी मस्त येतोय. आता मी गॅस बंद करते. तर आज अशा पद्धतीने मी केली शेपूची भाजी आणि शेपूची भाजी मी यापूर्वी पण केली होती, पण आज परत एकदा केली. भाजी करीत होते, वेळ होता आणि म्हटलं चला आपण करूयात आणि तुम्हाला पण दाखवूयात. Bye bye. Video आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढच्या व्हिडिओ पाहता येतील. आणि भाजी आवडत असेल तर करून बघा.